ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रविवारी रात्री शिवसेना शाखेच्या समोर मेहुण्याने भाऊजीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. आता या प्रकरणात मारहाण झालेल्याच्या पत्नीने समोर येऊन आपली बाजू मांडत गुन्हा दाखल केलाय. प्राची देवधर व वैभव देवधर हे दोघंही पती पत्नी आहेत. मागील वर्षी या दोघांचं लग्न झालं, पण हे लग्न प्राची तिच्या मनाविरुद्ध झाल्याचं तिनं सांगितलंय. तिच्या म्हणण्याप्रमाणे तिचं लग्नाआधी शारीरिक संबंध बनवून तिचे अश्लील फोटो काढून तिला लग्न करण्यास वैभव देवधरने भाग पाडल्याचं तिने सांगितलंय. तसेच मुलाकडच्या नातेवाईकांकडून हुंड्यासाठी सततची मागणीही केली जात असे. नवरा मुलाकडून घाणेरडे व्हिडिओ दाखवत शारीरिक शोषण केल्याचं तिने आरोप केलेत. दिराकडून शारीरिक सुखाची मागणी होत असल्याचं गंभीर आरोप प्राची देवधर यांनी केलेत. तसेच सासूहीने जातीवाचक शिवी दिल्यानं प्राची हिने सांगितलंय. तसेच प्राचीची आई व तिचा भाऊ यांचे सोशल मीडियावर फेक अकाउंट बनवून त्यात फोटोवर अभद्र भाषेत उल्लेख केल्यानं अब्रू नुकसानीचा दावा केलाय. या संपूर्ण घटनेवर विठ्ठलवाडी पोलिसांकडून नवरा मुलगा वैभव देवधर, त्याचा भाऊ राजू देवधर, सासू अंजली देवधर व लता देवधर यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत.
माझं नाव प्राची वैभव देवधर. मी मे 2024 पासून माझं आणि वैभव राजू देवधर यांच्यासोबत रिलेशन होतं. रिलेशनशिपमध्ये तर आमचं कॉलेजमध्ये भेट झाली. त्यानंतर एके वेळेस वैभव येऊन मला म्हणतो की माझ्यासोबत कॉलेजला चल, हॉटेलवर आपण जाऊन मला फक्त तुझ्याशी फ्युचरची प्लॅनिंग बोलायची, बाकी काय नाही. त्यामुळे मी त्याच्यासोबत रूमवर गेली. गोल मैदान इथे ते हॉटेल होतं. तिथे जाऊन त्याने माझ्यासोबत जोर जबरदस्ती केली आणि माझे फोटोज आणि व्हिडिओज काढायला चालू केले. मी त्याला म्हटलं की हे सगळं का करतोयस? तर बोलतो काय नाही, फक्त तुझ्या आठवणीसाठी, तुला हवं तर मी आता घरी जाऊन डिलीट करेन. मी विश्वास ठेवला आणि तिकडनं आम्ही निघालो. त्यानंतर जून महिन्यामध्ये 10 तारखेला आमचे एक्झाम्स होते. मला एक्झाम संपल्याच्या नंतर वैभव म्हणतो माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता पळून चल. मी तिकडे त्याला नाकारलं. तो म्हणाला की बघ, माझ्याकडे तुझे व्हिडिओज आहेत, जर तू माझ्यासोबत पळाली नाही ना आत्ताच्या आत्ता तर तुझी खूप बदनामी होईल, लक्षात घे. मग मी त्या भीतीने त्याच्यासोबत पळून गेले. आळंदी येथे आम्ही गेलो. पळून जायच्या अगोदर वैभव त्याच्या भावाला भेटला. त्याचा भाऊ किरण राजू देवधर, त्याने त्याला 11,000 रुपये दिले आणि म्हणाला की सरळ इथून आळंदीला जा, तिथे मी जरा माझी बातचीत केली. त्यानुसार आम्ही आळंदीला गेलो. आळंदीला त्याने 7,000 रुपये एका वकिलाला भेटून 7,000 दिले आणि लिव्हिंग रिलेशनशिपचा बॉन्ड बनवून घेतला. तिकडनं परसलो. तिकडून लता वाघिले हिची बहीण वांगणी येथे राहत होती, तिकडे आम्ही गेलो. तिकडे याचा भाऊ म्हणजे किरण राजू देवधर आणि त्याचा जावई मला म्हणाले की वैभवने जो तुझा व्हिडिओ आणि फोटोज बनवलेत ना तेही आम्ही बघितले आणि आम्ही त्याची मजाही घेतली. त्यावर मी घाबरून गेली पूर्णपणे आणि तिकडे रडायला लागले. त्यावर लता वाघिले म्हटली की बघ प्राची, सगळं तुझ्या हातात आहे, तुला आम्हाला वाचवायचं, जर तू नाही वाचवलं ना तर आम्ही तुला सोडणार नाही. ह्या भीतीने आम्ही सगळेजण विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला गेलो. माझी आई वडील सर्व लोक तिकडं होते, माझं पूर्ण अख्खं कुटुंब तिकडे होता. पण माझ्या मनात एकच भीती होती की वैभव माझे व्हिडिओज वगैरे व्हायरल ना करू, माझी किंवा माझ्या घरच्यांची पूर्ण बदनामी होईल. त्यामुळे मी पोलिसांसमोर फक्त एवढं म्हणली की माझं आता वैभवसोबत लग्न झालेलं आहे आणि मला त्याच्यासोबतच राहायचं आहे. ते सगळं पोलिसांनी मग आम्हाला जायला हे दिलं. मग आम्ही तिकडनं गेलो. लता वाघिलेच्या घरी आम्ही राहायला गेलो आशेळे गावामध्ये. 21 जूनला माझी आई आणि सर्व कुटुंब घरी आला आणि म्हणायला लागले की मी चांगल्या सरकारी नोकरीला, माझी इज्जत जाते बाहेर की मुलगी कुठं गेली करून लापत्ता एवढे दिवस दिसत नाही आहे, म्हणून आपण आमच्या बौद्ध पद्धतीमध्ये आपण लग्न लावून देऊया, तुम्हाला काही खर्च करावा नाही लागणार, सगळं मी खर्च करेल, तुम्हाला फक्त तुमचा जो असेल तो तुम्ही बघा, बाकीचं सगळं मी करेल, हॉल वगैरे सर्व. 23 जूनला खूपचंदानी हॉल OT सेक्शनच्या इथे माझं लग्न झालं 23/6/2024 रोजी. त्यानंतर मी वैभव आणि सर्वजण त्याच्या कुटुंब आशेळे गावात लता वाघिलेच्या घरी राहायला लागलो. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी लता वाघिले माझ्याकडे आली, मला म्हणाली, ती दारूच्या नशेत होती, तिने ड्रिंक वगैरे केली होती, माझ्या खांद्यावर हात ठेवून मला म्हणते की जा तुझ्या घरातून 10 लाख रुपये घेऊन ये, तुझी आई चांगल्या सरकारी नोकरीला आहे ना, तिने तुला आता 5 लाख रुपये भरून लग्न पण लावून दिलं, तर एवढं ती करूच शकते. त्यावर मी काहीच म्हटलं नाही, तर बोलते उत्तर दे, नाही तर मी काहीही करेल, की कारण सगळं पोलीस स्टेशन विठ्ठलवाडी माझ्या हातात आहे, लक्षात घे. मग मी ही गोष्ट जाऊन माझ्या नवऱ्याला सांगितलं, वैभवला सांगितलं. वैभव त्यावर म्हणाला, मग चुकीचं काय बोलते तू, तसं पण हुंडा दिला नाही, तुझ्या आईने किती सामान दिलं, तेच फ्रीज, कपाट, TV, एवढं थोडी असतं, तुम्ही हुंडा दिलाच नाही. तर त्याच्यावर मी त्याला म्हटली की आपण लव्ह मॅरेज केलं आहे आणि इवन माझ्या मम्मीने हॉलमध्ये लग्न लावून दिलं आपलं. तर त्यावर त्याचा भाऊ येऊन मला म्हणाला की इकडं बघ, मला असं म्हणाला, बोलतो की तू जिथं राहतीये ना आता, तू माझ्या याच्यावर राहते, माझ्या याच्यावर खातीयस, तर जास्त बडबड नाही करायची, आणि जर करायची असेल ना सरळ बोरा बिस्तारा घे आणि निघून जा. तर मी, वैभव, माझी सासू अंजू देवधर आणि आजी सासू आम्ही सर्व भाड्याने रूम घेऊन राहायला लागलो.
का भाड्याने घेऊन राहायला?
त्याच्या भावाने आम्हाला हकलून टाकलं. सरळ बोलला की निघून जावा, तुमची काय लायकी नाही आमच्यासोबत राहण्याची, तुम्ही कमवत धमवत नाही. त्यामुळे मग मी RGS स्कूलकडे भाड्याने रूम घेतलं. सप्टेंबर महिना निघून गेला. मी वैभवला स्टील बोलत राहिली की वैभव कुठेतरी जॉब बघ, घर कसं निघेल, घरातलं एवढं सगळं मॅटर होतोय, घरात खाय प्यायला नाही, राशन नाही आहे वेळेवर. तर त्यावर मला म्हटला की तू त्याचं टेन्शन घेऊ नको, आजीची पेन्शन येते ना, त्याच्या आजीला 7,000 महिन्याला पेन्शन येत होते. बोलतो ती येते ना, बस झाली, अजून काय नको. तर त्यावर मी त्याला म्हणाली की असं नाही ना, मग मी जाते, तुला जमत नसेल तर मी जॉबला जाते. तर त्यावर तो मला म्हटला का तुला तिकडे लफडेगिरी करायची आहे, माझ्यावर शक घ्यायला लागला. ते झालंच, त्याने माझ्या सासूला बोलला की थोड्या दिवसासाठी तू मोठ्या भावाकडे राहायला जा, किरणच्या घरी राहायला जा. तर ती गेली. त्याच्यानंतर वैभवने माझ्यासोबत कंटिन्युअसली 1 महिना माझं शारीरिक शोषण केलं. सारखं कुठेतरी यूट्यूबवर, गुगलवर कुठले घाणघाण व्हिडिओज दाखवायचं आणि म्हणायचं जसं ते करतात डिट्टो तसं माझ्यासोबत करायचं. मी त्यावर नाही म्हटलं तर माझ्याशी मारहाण करायचा आणि संबंध करताना कुठला तरी गोळा वगैरे तो खायचा आणि खूप त्याने घाण प्रकरण केलं आहे माझ्यासोबत. इवन माझे पिरियड्स चालू असताना सुद्धा त्याने माझ्यासोबत फिजिकली तो अट्रॅक्ट झालेला आहे. फिजिकली त्याने माझ्यासोबत खूप त्याने मला त्रास दिला. अक्षरशः मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट केलं होतं. त्यानंतरही त्याचं थांबलं नाही. ही सगळी गोष्ट जाऊन मी माझ्या सासूला सांगितली. माझी सासू मला म्हणते आम्ही पण हे सगळं सहन केलं, तुला सहन करावं लागेल. ह्यावर मला काही सुचलं नाही. जसं माझ्यावर हा अन्याय होत आला मी होऊ दिला, सगळं मी सहन केलं. त्याचं शारीरिक शोषण जे त्यांनी माझ्यासोबत केलं सगळं मी सहन केलं. त्याच्या वहिनीचं, त्याच्या भावाचं जे बोलणं सगळं सहन केलं. अक्षरशः डिसेंबर महिन्यामध्ये मी त्याला म्हटलं की घर निघत नाही आहे, भाडं येत चाललं आहे डोक्यावर, 2 महिन्याचं भाडं अडकून पडलं आहे, मला कामाला जाऊ दे. तर मी अंबरनाथ येथे कॅफेमध्ये जॉबला लागली. त्यावर तो मला एका मुलाला घेऊन माझ्यावर शक घ्यायला लागला की तुझं याच्यासोबत अफेअर वगैरे, तू याच्यासोबत झोपली वगैरे असेल. मला हे ऐकवलं नाही. मी हे सगळं इग्नोर केलं, सगळं मी गोष्टी इग्नोर केलं. फक्त आणि फक्त माझं घर कसं निघेल, माझ्या घरातलं सगळं माझ्या घरातलं सगळं व्यवस्थित कसं होईल याच्यावर मी लक्ष दिलं. 18 जानेवारीला मला सुट्टी होती कॅफेला, म्हणजे वीक ऑफ होता. तेव्हा माझी सासू मला बोलते की तुझी जाव घरी नाही आहे, तुझ्या भावाला जाऊन डब्बा दे. भाव म्हणजे माझा दीर किरण देवधरला जाऊन डब्बा देऊन ये. मी घरी गेली, दरवाजा खुल्ला होता म्हणून मी डायरेक्ट किचनमध्ये गेली. किचनमध्ये जाताच मी जेवण वाढलं आणि दादांना आवाज दिला की दादा जेवण वाढलं, या इथे घ्यायला.
आवाज नाही आला. मी पुन्हा आवाज दिला की दादा जेवण वाढलं, या घ्यायला. तर मागून माझ्या कमरेत हात टाकला आणि मला टर्न केलं. मला तो बोलला की तुला खाऊ का, तरच माझं पोट भरेल. मी कसं तरी त्याला तिकडनं झटकून मी माझ्या नवऱ्याकडे पळत आली, वैभवकडे पळाली आणि त्याला म्हणाली की तुझ्या भावाने असं असं प्रकरण माझ्यासोबत केलं. माझी सासू देखील बाजूला बसलेली होती. माझा नवरा त्यावर मला म्हणाला की तो नशेच्या हालत असेल, एवढा विचार नको करूस ना. तर मी त्यावर त्याला म्हटले की आपण पोलीस कंप्लेंट करूया. तर माझ्या सासूने माझ्या कानाखाली वाजून दिली आणि म्हणते तू घरातली इज्जत बाहेर नेशील का. त्यावर वैभव मला शिवीगाळ करायला लागला आणि बोलायला लागला चालतं ना, तू त्याच्यासोबत पण झोप, आम्हाला काहीच त्रास नाही, आम्ही दोघं भाऊ कॉम्प्रोमाइज करून घेऊ. असं बोलताच मला तिकडे माझी आणि माझ्या नवऱ्याची लाज वाटायला लागली. तेवढंच नाही होत तर माझ्या सासूने माझ्यावर खूप खूप माझा छळ केला. मला जातीवाचक खूप तिने घाणघाण शिव्या दिल्यात. मला सतत माझ्या जातीवरनं मला घाणघाण तिने शब्द वापरले. काही वेळेस मला घरातली कामं जमली नाही तर तिने मला खूप वेळेस मारलंय देखील. आणि सतत मला माझ्याकडे एकच मागणी करण्यात आली आहे सगळ्यांकडनं की तुझ्या घरी जा, तुझ्या घरून 10 लाख रुपये घेऊन ये, जर तू घेऊन नाही आली तुझ्यासोबत हा टॉर्चर असाच चालू राहील, असाच चालू राहील, किंवा जर तुझ्या घराकडनं घेऊन आली तर मग आम्ही हे सगळं बंद करू, तुझं जसं संसारिक जीवन होतं ते व्यवस्थित चालू ठेवून. सारखं एकच, पण माझ्या घरच्यांची एवढी ऐपत नाही आहे की त्यांना देईल. 10 लाख रुपये मला सारखं सारखं मागत होते. मला हे सगळं सहन नाही झालं. 7 फेब्रुवारी रोजी मी माझ्या आईकडे निघून आली. 7 फेब्रुवारी निघून आली. माझं सगळं कुटुंब बसलेला होता. माझ्या कुटुंबाला मी सगळं जो माझ्यासोबत अन्याय झाला, जेवढं जेवढं त्यांनी मला त्रास दिला, मी सगळं सांगितलं की माझ्यावर मला हुंडा मागतायत, माझं शारीरिक शोषण करतोय, मला छळतायत, त्रास देतायत, दीर माझ्यावर हात टाकतो, एकदा नाही दोनदा नाही टाकतो. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला कसं सांगू, मला सांगायला इव्हन लाज वाटते की नवरा असून तो माझ्यासोबत अशी हरकत करतोय. ते सगळं होऊन मी आपण ही सगळी पोलीस कंप्लेंट करूया.
जी, आपण याबद्दल कोणती पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहे का?
हो, मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. मी त्याच्या पूर्ण कुटुंबावर गुन्हा दाखल केला आहे. माझ्या नवऱ्याबद्दल, माझा शारीरिक त्रास देण्याबद्दल, माझ्या सासूने मला जातीवाचक शिव्या देण्याबद्दल, माझ्या जावनी सतत माझ्याकडे 10 लाखाची मागणी केल्याबद्दल आणि माझ्या दिराने माझा अपमान केल्याबद्दल किंवा मला त्याने छळल्याबद्दल माझ्यावर त्याने हात टाकलाय खूप वेळेस. ह्या सगळ्याची मी कंप्लेंट, या सगळ्याचा गुन्हा मी ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये दिलेला आहे. माझं बस पोलिसांकडे एवढीच नम्र विनंती की तुम्ही लवकरात लवकर ह्या कुटुंबांवर कारवाई करण्यात यावे. बस.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.